नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त असे आपण करूयात मैसूर बोंडा. तर त्यासाठी मी घेतलेला एक वाटी मैदा, पाऊण वाटी तांदळाची पिठी, त्यानंतर हिरवी मिरची, आलं बारीक चिरून घातलेलं आहे, कढीपत्ता असा बारीक कुरचरून टाकायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं खोबरं घालायचं आहे, अर्धी चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे, जो खायचा आपला सोडा असतो तो घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घालून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये एक वाटी दही घालायचं आहे, सपाट एक वाटी मी दही घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी मीठ आणि जिरं घालायला विसरले, तर ते देखील मी यामध्ये घालून घेते आहे. मीठ चवीनुसार घाला, जिरा एक अर्धा चमचा घाला आणि सगळं मिक्स करून घ्या. आणि थोडंसंच मी दह्याच्याच वाटीनेच थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त पण पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. तर इथं मी मीठ आणि हे जिरं घालून घेते. तर जास्त पण आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला एक तास भिजत ठेवायचं आहे, किंवा तुम्ही अर्धा पाऊण तास जरी ठेवलं तरी चालतं. पीठ छान फुगलं जातं आणि आपले बोंडा पण छान येतात. तर हे मी आता एक तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ छान असं. भजी सोडताना पाण्यात थोडासा हात लावायचा आणि मगच भजी सोडायचे, कारण पीठ चिकटलं जात नाही जास्त हाताला आणि भजी सहज निघतात, यासाठी आपण ते करायचं आहे. तर भजी तळताना एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला जास्त पण तेल गरम करायचं नाही आहे किंवा कमी पण तेल गरम करायचं नाही आहे. असं मध्यम आचेवरच छान असं भजी बोंडा तळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतलं पीठ देखील छान असं तळलं गेलं पाहिजे किंवा भाजलं गेलं पाहिजे. तर या कलरवरती आपण हे छान असं भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही मैसूर बोंडा तयार आहे आणि मस्त अशी क्रिस्पी होतात. आणि तुम्हाला मी हे आतून देखील दाखवते, तोडून किती छान झाले ते बघू शकता तुम्ही. सॉफ्ट झालेले आहेत, कुठंच असं कच्चं राहिलेलं नाही आहे. तर रेसिपी नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.